हॅलो, नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari&Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आणि आज आहे उपवास. अजून मी मंदिरात पण गेलेली नाही आहे, कारण परी पण स्कूलमधून आलेली नाही आहे, तिला पण घेऊन जायचं आहे मंदिरामध्ये आणि त्याच्यानंतरच मग मी दुपारनंतर मंदिरामध्ये जाणार आहे. तर सर्वांना श्रावण महिन्यातल्या खूप खूप पुन्हा एकदा शुभेच्छा. तर कोणी कोणी उपवास पकडला आहे मला नक्की सांगा, मी दरवर्षी पकडते. तर घरामधली सगळी कामं आवरलेली आहेत, सकाळी सगळी झाली कामं. आज सगळं घर वगैरे क्लीन केलं, बाहेर रांगोळी घातली, म्हणजे सगळी कामं झालेली आहेत घरातली. तर आता थोड्या वेळात परी येईल, त्याच्यानंतर मग आम्ही जाणार आहोत मंदिरात आणि मग नंतर तुम्हाला पुढचं जे काय व्हिडिओ असेल तो कंटिन्यू करत राहा.
आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार, त्याच्यामुळे मग मी व्हाईट कलरची साडी वेअर केलेली आहे, कारण ना मला ही साडी फार आवडते आणि मी फक्त ही साडी सोमवारसाठी घालते. माझ्याकडे ड्रेससुद्धा आहेत व्हाईट, पण म्हटलं आज साडी घालावी, कारण खूप दिवस झाले मी साडी घातलेली नव्हती. तर थोडासा छोटासा makeup look मी तुमच्याशी शेअर करते, जास्त काही हेवी नाही आहे. डेली जे आपण प्रोडक्ट लावतो तेच प्रोडक्ट लावून मी तुम्हाला आज makeup look दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर मी माझं स्किन केअर करून घेतलेलं आहे. स्किन केअर करणं मस्ट आहे, कारण स्किन केअर केलं तरच पुढचा मेकअप खूप छान होतो. हे तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते आहे. त्याच्यानंतर मी लावलेलं आहे फाउंडेशन, डिरेक्टली फाउंडेशन लावलेलं आहे. आज काही प्रायमर वगैरे लावलेलं नाही, कारण हे जे फाउंडेशन मी लावलेलं आहे त्याच्यामध्ये सीरम, फाउंडेशन आणि प्रायमर हे सगळं अवेलेबल असल्यामुळे हे फाउंडेशन मला फार आवडतं आणि त्याच्यामुळे चेहरासुद्धा आपला एकदम ग्लोवी आणि डुवी दिसतो. तर फाउंडेशन लावून घेतले, तुम्ही पाहू शकता चेहरा किती छान दिसतोय. तर त्याच्यानंतर कॉम्पॅक्ट पावडर लावणार आहे आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, कारण ना खूप जणींना असं वाटतं की पावसाळ्यामध्ये जे स्किन केअर करतो किंवा फाउंडेशन लावतो त्याच्याने चेहरा जरासा चिकट होतो, पण असं काही नसतं, प्रत्येकीच्या स्किन टोनवरती डिपेंड असतं. तर आज म्हटलं थोडीशी ना कॉम्पॅक्ट पावडर लावावी म्हणून मग मी घेतलेली आहे. ही ओलिवियाची आहे, खूप छान आहे, खूप छान स्मेल येत होता. तर बाहेर कुठे जायचं म्हटलं तर थोडीशी तरी रेडी होऊन मी जातच असते, घरी असल्यावरती जास्त काही रेडी वगैरे होत नाही मी. तर छानपैकी असं फाउंडेशन कॉम्पॅक्ट लावून झालेलं आहे. त्याच्यानंतर मी घेतलेली आहे काजळ पेन्सिल. काजळ पेन्सिल मला फार आवडते, ही NYBची आहे आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेले आहे. खरंच खूप छान प्रोडक्ट आहेत NYBचे. जर तुम्हाला एकाच ब्रँडचे प्रोडक्ट वापरून makeup look हवा असेल तर तशी कमेंट मला नक्की कमेंट बॉक्समध्ये करा, तसा makeup look मी तुमच्यापर्यंत घेऊन येईलच. तसंही आता रक्षाबंधन स्पेशल makeup look सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे लवकरच. त्याच्यामुळे सबस्क्राईब अजूनपर्यंत कोणी केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा माझे व्हिडिओज. तर काजळाने मी माझे डोळे भरून घेतलेले आहेत, कारण आपल्याला जेव्हा कधी बाहेर जायचं असेल ना तर थोडंफार तरी काजळ लावावं असं मला वाटतं, कारण नजर वगैरे लागत नाही असं मला वाटतं आणि डोळे पण छान दिसतात. त्याच्यानंतर मी ही मेरी जॉकची लिपस्टिक घेतलेली आहे. ह्याचा शेड नंबर आहे 12 आणि खूप छान आहे. ही मरून कलरमध्ये आहे आणि मरून कलर मला प्रचंड आवडतो लिपस्टिकमध्ये. न्यूड कलर इतके जास्त आवडत नाहीत, पण असे डार्क कलर जे असतात ना ते माझ्या चेहऱ्याला खूप सूट होतात. त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त करून डार्क कलर वापरते आणि छान वाटतात आपल्या चेहऱ्यावरती. फक्त लावताना थोडंसं व्यवस्थित लावलं ना की छान दिसतं.
तर आता मी आवरले मंदिरात जाण्यासाठी. तर आता मी निघाले महादेवाच्या मंदिरामध्ये, कारण आज पहिला सोमवार आहे आणि मला जरा उशीर झाला. मी दुपारच्या वेळेला जरा मंदिरामध्ये चालले, कारण परी स्कूलमधून आली, त्याच्यानंतर मग मी निघाले. चला तर मग आता डिरेक्टली तिथं गेल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते. आणि मी अशी तयार झालेली आहे. आज मी व्हाईट साडी वेअर केलेली आहे, कारण आज पहिला सोमवार आहे त्याच्यामुळे. तर अशी मी तयार झालेली आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा मला.
तर पोहोचले मी मंदिरामध्ये आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवते. खूप छान होता आणि आजूबाजूला फुलं वगैरे जेवढं काही आपल्याला पूजेसाठी जे साहित्य लागतं ना ते सगळं साहित्य इथे अवेलेबल होतं. जर कोणी इथून म्हणजे आणलं नसेल घरून तर इथून तुम्ही घेऊ शकता. प्रत्येक वस्तू अवेलेबल असते इथे आणि खूप छान वाटलं की म्हणजे जरी आपण कुठून लांबून जरी आलो तरीसुद्धा आपण घेऊ शकतो आणि जाऊ शकतो पूजा करण्यासाठी. तर मी पण घेतलं, काही वस्तू माझ्याकडे नव्हत्या त्याच्यामुळे मग मी पण घेतल्या आणि त्याच्यानंतर मग मंदिरात जाण्यासाठी निघाले. हे मंदिर खरंच खूप छान आहे, खूप शांत वाटते इथं गेल्यानंतर आणि भारी वाटतं. त्याच्यामुळे मी प्रत्येक वेळी इथं जात असते. तर दर सोमवारी जाणं नाही होत, कधीतरी वाटलं ना की दर्शन घेऊन येत असते मी, पण श्रावण महिन्यामध्ये मी दर सोमवारी जाते म्हणजे जातेच. तर आता मी मंदिरामध्ये चालले आणि तुम्हाला थोडासा आजूबाजूचा परिसरसुद्धा दाखवते. किती छान परिसर वाटतोय, कारण आजूबाजूला हिरवी झाडे आहेत आणि खूप छान वाटत होतं जाताना, कारण थोडं थोडं रिमझिम पाऊस होता आणि ही एकदम गर्द हिरवाई पण होती. खूप भारी वाटत होतं. परी म्हणत होती मम्मी किती छान वाटतंय. तर आले आहे मी आता मंदिरामध्ये आणि तुम्हाला आता मंदिर पूर्ण दाखवते मी.
पाय पडायचे असते त्याचे. मी घेतो. पडू पाया पडू आता पाया.
काय करता येईल बंद करायची वेळ
दिसतंय, दिसत नाही ना काय?
थांबा 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा.
सांभाळा तुम्ही.
थांबा. अगरबत्ती बाहेर लावा.
डेकोरेशन
चला, उरका लवकर.
भाऊ, एवढी गर्दीच करायची नव्हती. ते आता काय गेला असेल आणि ह्या आले असेल.
हा, काल काय पार्टी बनवली का?
त्याच्यामध्ये एवढे थांबणार मग ते लोक नाही का? हो महाराज, जरा पटकन चला बाहेर, चला फोटो.
चला, उरका, फोटो काढू नका. फोटो नंतर काढा वाटलं. ये इकडे त्याच्या ये. चला चला.
मला फक्त थोडी.
खायची का? खायची खिचडी नाही खायची का? नाही
दोन.
तुला खायची का?
हा.
ठीक आहे मग.
तर खूप छान दर्शन झालं आमचं. दुपारच्या वेळेला गेले होते, जास्त गर्दी नव्हती, असते थोडीफार पण चालायचंच तेवढी असते. पण खूप छान दर्शन झालं, खूप भारी वाटले तिथे गेल्यानंतर. तुम्ही तर पाहिलंच. तर आता मी साडी चेंज करते आणि त्याच्यानंतर मग आपला ब्लॉग एंड होईल. आणि तुम्हाला कसा वाटला माझा हा आजचा ब्लॉग नक्की सांगा. आवडला का? आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.